ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजू शेट्टींना महाविकास आघाडीत थारा देऊ नका, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांचे आवाहन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज मुंबईत मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर कोल्हापूर जिल्ह्यात तर्कवितर्क लढवले जात आहेत. राजू शेट्टींची भेट ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाही तर लोकसभा निवडणुकीच्या जागा संदर्भात झाली. राजू शेट्टींचा पूर्व इतिहास माहीत असताना त्यांना आता महाविकास आघाडीत थारा देऊ नये असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी कोल्हापुरात केलं.
शेट्टी यांनी भाजपशी घरोबा त्या ठिकाणी केला, म्हणजे सेनेबरोबर त्यांनी त्यावेळेला गद्दारी केली. पक्षप्रमुख उद्धव साहेबांना माझी आपल्याद्वारे एक विनंती असेल की या माणसाला आपण कधीही जवळ करू नये. उलट पक्षी शिवसेनेशी एकनिष्ठ असणारा, जरी माझा नावाचा विचार तुम्हाला नको असेल पण एकनिष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी हातकणंगले लोकसभेची साहेब आपण द्यावी. तो राजू शेट्टी माणूस असा आहे की त्याचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे. दोन हजार चौदाला महायुतीतनं ते निवडून आले, पण त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती फिसकटली. त्यानंतर राजू शेट्टी यांनी भाजपशी घरोबा त्या ठिकाणी केला, म्हणजे सेनेबरोबर त्यांनी त्यावेळेला गद्दारी केली. पक्षप्रमुख उद्धव साहेबांना माझी आपल्याद्वारे एक विनंती असेल की या माणसाला आपण कधीही जवळ करू नये. उलट पक्षी शिवसेनेशी एकनिष्ठ असणारा, जरी माझा नावाचा विचार तुम्हाला नको असेल पण एकनिष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी हातकणंगले लोकसभेची साहेब आपण द्यावी.